असे काय मंडळी, तर मागचो प्रवास स्टॉप झालेलो चौके बाजारमध्ये आणि त्याच्याच थोडा पुढे गेल्यानंतर लागता आमडोस गाव. तर मी आमडोस गावचो रोड पकडले आणि मी अशा मंदिराच्या शोधात होते ज्याचो ॲड्रेस माका खरोखरच माहिती नाही होतो. तर पुढे गेल्यानंतर भेटली माका अशी भरपूर सारी बोकडा. त्यांका केलंय मस्तपैकी बाय बाय आणि आपण निघालो सरळ. पुढे गेल्यानंतर ॲड्रेस विचारले आणि एका अशा मंदिराकडे येऊन पोचले ज्याचो ब्लॉग चॅनलवर इल्लेलो असं, पण मी शोधी होते त्या मंदिर काय माका भेटाक नाही. तर ह्यो रोड जाता कडे आंगणे वाडीक आणि नंतर माका कळलेला की आपण रोड चुकलेलो. तर म्हटला सरळ रस्तो पकडी आणि आपण निघाया मालवण साईडीक. तर मालवणमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले येऊन पोचले ओझरमध्ये. तर हैसर सिंधुदुर्ग किल्ला ते ओझर शिवकालीन भुयारी मार्ग असा. तर खाली गेल्यानंतर बघितले अशा प्रकारची निळी शाल आणि थंडगार तळी आणि हैसरला वातावरण एकंदरीतच एकदम थंडगार होता. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाण असा एकदम सकल भागात. तर करेक्ट याच ठिकाणी असा ओझर ते मालवण किल्ला भुयारी मार्ग आणि तो अशा प्रकारे असा. मी एकदम पुढे तर जाऊक नाही. तर बघून वगैरे झाल्यानंतर येता येता घेतलंय थैसरच मारुती रायांचं दर्शन आणि मालवणमध्ये.